श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे आणि मुख्य गाभाऱ्यातील काम आपण पाहतोय की 15 मार्चपासून सुरू झालं. मुख्य गाभाऱ्यातील काम सुरू झाल्यापासून भाविकांसाठी पदस्पर्श दर्शन बंद करण्यात आलं आणि गाभाऱ्यातील काम सुरू करण्यात आलं. गाभाऱ्यामध्ये श्री विठ्ठलाच्या मूर्तीजवळ आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीजवळ जी जुनी मेघडंबरी होती ती काढण्यात आली. त्यातील वर्षानुवर्ष किती वर्षापूर्वीची ती मेघडंबरी बनवलेली होती, ती मेघडंबरी खराब झालेली होती, त्याला काही ठिकाणी भेगा पडल्या होत्या, कीड लागलेली होती. तर ती नवीन बनवण्यासाठी समितीमार्फत आवाहन करण्यात आलं आणि आपल्या pandharpurचे कबीर महाराज यांनी नवीन मेघडंबरी विठ्ठल रुक्मिणी दोन्ही ठिकाणी बनवून देऊ असं समितीला सांगितलं. समितीने त्यांना परवानगी दिलेली आहे आणि आज आपण पाहतोय की काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. 2 जूनपासून आपण पदस्पर्श दर्शन सुरू करणार आहोत. तत्पूर्वी आपण आज पाहतोय की लाकडी मेघडंबरी पूर्ण झालेली आहे, फक्त त्याच्यावरती चांदी बसवण्याचं काम सुरू आहे. येत्या 25 ते 30 दिवसामध्ये ते काम पूर्ण होऊन आषाढीपूर्वी आपण नवीन मेघडंबरी श्री विठ्ठल गर्भगृह आणि रुक्मिणी मातेच्या गर्भगृहात आपण बसवणार आहोत.
विठुरायाच्या दर्शनाला, पददर्शनाला 2 तारखेपासून सुरुवात होताना आपण ऐकलेल्या आहेत. त्या विठुरायाच्या मेघडंबरीचं काम pandharpuraतील तेजस फर्निचरच्या कारखान्यामध्ये चालू आहे. ते काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की त्या कामाची सुरुवात झालेली होती. तर हे काम ज्यांच्या कृपा आशीर्वादाने झालेत असे कबीर महाराज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की या कामाची सुरुवात कशी झाली.
मंदिर समितीने समस्त वारकरी फडकरी दिंडी संघटनेमार्फत ज्यावेळेस हे मंदिराचं काम निघालं आहे त्याच्याकरता संघटनेचा एखादा प्रतिनिधी असावा म्हणून बोलवण्यात आलं. मग संघटनेचा उपाध्यक्ष या नात्याने मी त्या कार्याकरता गेलो. त्यावेळेस ते सगळ्या आतमधले जे काही किडलेले आहेत किंवा काही बाद झालेल्या वस्तू आहेत, त्या काढायच्या कामाकरता आम्ही सगळेजण तिथं आलो. ते काढत असताना भगवंताची जुनी मेघडंबरीसुद्धा, रुक्मिणी मातेची जुनी मेघडंबरी काढायला सुरुवात झाली. ती काढली गेली. काढत असताना मनामध्ये संकल्प असा आला की देवा, हे काढताना मी साक्षीदार आहे, म्हणजे वाईट ह्याला साक्षीदार आहे, पण हे जर नाहीच झालं तर काय होणार आहे. त्याच्याकरता माझे काही सहकार्य आहेत की आत्तापर्यंत ज्यांनी हे काम केलं, पांडुरंग लोंढे असतील, मिलिंद करंडे असतील, पुन्हा बाळू सुतार असेल, अमोल सुतार असेल, हे या लोक माझ्याकडून आत्तापर्यंत आम्ही अनेक कामं केली. ते काम करताना या लोकांनी सेवा म्हणून सेवा केली. तेही आज माझ्याबरोबर राहून 1990पासून ही लोकं ही सेवा करतायत. आमचा एक योगायोगाने हा ग्रुप आहे आमचा, समस्त 12 तालीम हा ग्रुप आहे आमचा आणि ग्रुपमध्ये आम्ही सगळेजण हे काम करतो. माझ्या मनामध्ये तो संकल्प तिथं केला की हा संकल्प आपल्यातून पुरा व्हावा. हे संकल्पनामध्ये तिथं संकल्प केला आणि या लोकांशी चर्चा केली आणि या लोकांना सांगितलं की बाबा हे काम आपल्याला असं असं करायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून या सगळ्यांनी त्या गोष्टी मनात घेतल्या आणि ह्या कामाला सुरुवात केली. समितीने सुरुवातीला आम्हाला फक्त रुक्मिणी मातेचीच मेघडंबरी करा असं सांगितलं होतं. मग ते आम्ही सुरू केलं काम, एक महिना झाले. काम सुरू असतानाच पुन्हा जळगावकराचा फोन आला की जळगावकर महाराज म्हणले, अरे ते एकच दिले, तू ताबडतोब इकडे या म्हणले जळगावकर. पुन्हा जळगावकर महाराजांनी बोलवल्यामुळे पुन्हा दुसऱ्या त्यांच्या मिटिंगला गेलो. त्यांनी सांगितलं तुम्ही एक नाही, तुम्हाला दोन्ही करावं लागेल. पुन्हा तिथून येऊन पुन्हा ग्रुपची चर्चा करून यांनी संकल्पना पूर्ण केली आणि या लोकांनी एक काम करण्यासाठी यस म्हणले. बाकीचे सगळे उद्योग सोडून केवळ याच कामाकरता ह्या लोकांनी 2 महिने घालवले आणि तन मन धनाने आम्ही ह्याचा पूर्ण जो डेटा आहे तो सगळा पूर्णपणे आम्ही तिघांनी केला आणि त्याच्याबरोबर या दोघांनी सहकार्य आम्हाला मात्र केलं. हे कार्य करत असताना तिथं जो संकल्प केला भगवंताच्या पुढे, तो संकल्प महत्त्वाचा होता की देवा हे तुझं करतो हे पण पुढं पण व्हायला पाहिजे. तो संकल्प देवाने आमचा पूर्ण केला. कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पाहू.
बघितलं की आपण ह्या संदर्भात आपल्यासोबत या कारखान्यातले काही कलाकार म्हणजे जे मालक आहेत त्यांच्यासोबत आपण बघतोय. करंडे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय की काय हे कशा पद्धतीचं काम होतं आणि साधारण किती दिवसातलं काम आहे?
हे एक 1.5 महिना झाला चालू आहे. आधी रुक्मिणी मातेचं केलं, परत पांडुरंगाचं सांगितल्यावर पांडुरंगाची सेवा घडते म्हणल्यावर ते पण आम्ही केलं. ह्याच्या आधीही केलं आहे. रुक्मिणी मातेच्या दिंडीवनातलीही मेघडंबरी अशी केली आहे. अंबाबाईच्या मंदिरात पालखी सागवानची अशीच केलेली आहे. सेवा पांडुरंगाच्या पालखीच्या पण दांड्या सागवानच्या करून दिल्यात. आम्हाला सेवा करायला मिळते हेच या आयुष्यातलं आमचं मोठं भाग्य आहे.
बघितलं की यांचे हात खरं तर या कलाकृतीला लागलेले आहेत. असे कलाकार आपल्यासोबत आहेत. साधारण ह्याला किती लाकूड लागलेलं आहे आणि कुठलं लाकूड आहे?
हे लाकूड जे आहे पूर्ण सागवान आहे आणि प्युअर सागवान आहे आणि चांगल्या प्रतीचं सागवान आहे. दोन्ही मिळून एक 40 एक घनफूट सागवान लागलेलं आहे. आणि ह्या जगाचे मायबाप विठ्ठल रुक्मिणीची आम्हाला सेवा करायची संधी मिळाली, ह्यात आमचा मोठा आनंद आहे. आणि हे बाळू सुतार आणि अमोल मिस्त्री यांचं मला भरपूर मोलाचं सहकार्य आहे आणि सेवा म्हणून आम्ही ही करत आहे, ह्यातच आमचं भाग्य मोठं आहे. एवढंच मी बोलून पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
काय सांगताय साधारण काय त्याची उंची, लांबी रुंदी किती आहे त्याची?
रुंदी अशी 3.5 फूट आहे, उंची 7 फूट आहे रुक्मिणीची.
रुक्मिणी आणि विठ्ठलाची?
आणि विठ्ठलाची 3.5 बाय 8.5 फूट आहे.
काय तुम्हाला काय सांगता येईल, काय आनंद मिळाला ह्यातनं, ह्या सेवेतनं?
आनंद एवढाच वाटतो की ह्याच्या अगोदर भरपूर छोटी मोठी कामं केली, पण जगाचा पालनहारी आज ह्यामध्ये विराजमान होणार आहे. हा आनंद खूप आमच्या मनात आहे.
बघितलं तर आपण या मेघडंबरीचं काम चालू असताना विठ्ठलाच्या कलाकृती मेघडंबरीचं काम करत असताना त्यांना जो आनंद मिळाला त्याच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. पंढरपुरातून जगदीश डांगे, news 9 Marathi.